नमस्कार, स्वर्णिम भारतच्या सर्व प्रेक्षकांना सप्रेम नमस्कार. आज आपण एका अतिशय महत्त्वपूर्ण विषयावर या ठिकाणी बोलणार आहोत. हा विषय आहे वाशिम पोलिसांच्या संबंधित. वाशिम पोलिसांनी अतिशय अभिमानास्पद अशी कामगिरी काल 10 जानेवारी केलेली आहे. पण पाहतो, वाशिम जिल्ह्यामध्ये अनेक गुन्हे घडत असताना, दिवसा ढवळ्या चोऱ्या होत असताना, त्या चोरांचा थाग पत्ता सुद्धा लागत नसताना वाशिम पोलिसांनी 10 जानेवारी रोजी एक सर्व वाशिमकरांना, सर्व पोलीस विभागांच्या बाबतीमध्ये एक अभिमान वाटावा अशी त्यांनी त्या ठिकाणी कामगिरी केली. अवघ्या 24 तासामध्ये 1 कोटी 15 लाख रुपयाची लूट करणाऱ्या, लूटमार करणाऱ्या गुन्हेगाराला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. थोडंसं घटनाक्रम आपल्या प्रेक्षकांसाठी आपण थोडंसं त्याला विशद करूया की 9 जानेवारीची घटना आहे की 9 जानेवारीला वाशिम शहरामध्ये हिंगोली रोड असणाऱ्या बाहेती मार्केटमधील त्या मार्केटचे संबंधित असणारे जे काही ओनर आहेत त्याचे विश्वसनीय विठ्ठलजी हजारे यांना HDFC बँकेमधून 1 करोड रुपयाचा चेक देऊन ते कॅश आणण्यासाठी ते त्यांनी सांगितलं होतं आणि त्यानुसार स्कूटीवर हे विठ्ठल हजारे आणि त्यांच्यासोबत ज्ञानेश्वर बैस असे दोन व्यक्ती ती कॅश घेतली आणि परत येत असताना या चोरट्याने त्यांना मध्ये गाठलं, त्यांना अचानक त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांच्याकडील जी रक्कम आहे रक्कम घेऊन ते पसार झाले. ही बातमी ही जसं हा गुन्हा ज्या ठिकाणी नोंद झाला किंवा पोलीस स्टेशनला कळवण्यात आलं त्यावेळेस वाशिम पोलीस स्टेशनचे सर्व कर्तव्यदक्ष अधिकारी ताबडतोब ॲक्शन मोडवर आले आणि जिल्हा पोलीस अधीक्षक अनुपजी तारे यांनी या घटनेचं गांभीर्य लक्षात घेत ताबडतोब त्या ठिकाणी एक तपासाची टीम तयार केली आणि ही अतिशय मोठी बाब असल्यामुळे 1 करोड रुपयापेक्षाची जास्त रक्कम असल्यामुळे याकडे त्यांनी या संदर्भातली माहिती आपल्या वरिष्ठांकडे कळवली. त्यामध्ये आपल्या अमरावती विभागाचे पोलीस निरीक्षक, पोलीस महानिरीक्षक रामनाथजी पोकळे यांच्या मार्गदर्शनाखाली वाशिमचे पोलीस अधीक्षक अनुजजी तारे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती लता फड, सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीपजी अग्रवाल, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा रामकृष्ण महाले, पोलीस निरीक्षक वाशिम शहर देवेंद्र सिंग ठाकूर इत्यादी अधिकाऱ्यांसह या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली विविध टीम तयार करण्यात येऊन तपासावर भर दिला आणि तपासाअंती पोलीस विभागांच्या आपण नेहमी ऐकतो, पोलीस के हात बहुत लंबे होते हैं, तसं या घटनाक्रमाची तपासणी करत असताना पोलीस अधिकाऱ्यांनी आपले अनुभव त्या ठिकाणी पणाला लावून अगदी 24 तासाच्या आत हे गुन्हेगार ताब्यात घेतले. फक्त गुन्हेगारच नव्हे तर त्यांच्याकडे त्यांनी चोरलेली जी ती लुटलेली रक्कम होती ती सुद्धा परत केली. 1 कोटी 15 लाख पैकी 1 कोटी 2 लाख रुपये त्यांनी त्या ठिकाणी हस्तगत केले आणि त्याच्यातला जो आरोपी होता त्या आरोपीला ताब्यात घेतल्याच्या नंतर त्याची कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी ही बाब समोर आणली. हा पोलीस विभागाचा एक काम करण्याची पद्धत आहे आणि पोलिसांनी जर ठरवलं तर कुठलाही गुन्हा काही तासामध्ये उघडकीस येऊ शकतो, हे या ठिकाणी पोलिसांनी सिद्ध केलं. शक्यतोवर पोलीस यंत्रणा ही नेहमी एक टीकेचा भाग असतो, समीक्षेचा भाग असतो, परंतु पोलीस यंत्रणा एवढी सक्षम आहे, आमचे अधिकारी एवढे कार्यक्षम आहेत की त्यांनी त्यांचा जर उपयोग त्याचा उपयोग केला, कौशल्याचा उपयोग केला तर कुठलीही घटना ते उघडकीस आणू शकतात. वाशिम जिल्ह्यामध्ये सध्या आपण पाहतोय की दिवसाढवळ्या चोरी होण्याचं प्रमाण जास्त वाढलं आहे, परंतु या अशा मोठ्या गुन्ह्याचा तपास 24 तासाच्या आत लागल्यामुळे हे जे भुरटे चोर आहेत, हे जे छोटे मोठे चोरी करणारे चोर आहेत, यांच्यावर एक वचक निर्माण होतो, एक जरब निर्माण होतो. पोलिसांनी त्यांची कामगिरी अतिशय चोख केली, म्हणून सर्व आमच्या वाशिम पोलिसाला स्वर्णिम भारतच्या वतीने आम्ही या ठिकाणी सॅल्यूट करतो आणि त्यांनी दाखवलेली तत्परता, पोलिसांमध्ये असणारा समन्वय आणि अधिकाऱ्यांनी त्यांचे लावलेला जो कसब आहे, या सगळ्या गोष्टी ह्या पोलीस विभागामध्ये असणाऱ्या अद्ययावत यंत्रणा, त्यांची कार्यनिष्ठा याचं एक प्रतीक आहे.
वाशिम जिल्ह्यामध्येच नव्हे, हे उदाहरण महाराष्ट्रासाठी आहे. आणि अशा पद्धतीनं पोलीस यंत्रणेने जर कार्य केलं तर सामान्य माणूस जो आज आपण पाहतो, हे जर उघडकीस आलं नसतं तर कोटी सोडा, खिशामध्ये 1000-500 रुपये घेऊन सुद्धा माणूस घाबरला असता. परंतु यामुळे सामान्य नागरिकांमध्ये पोलिसांप्रती असणारी त्यांची जी विश्वासार्हता आहे ही वाढली आहे आणि आपणही या ठिकाणी सुरक्षित असल्याची भावना या निमित्ताने पोलिसांनी लोकांमध्ये निर्माण केली आहे. म्हणून पुन्हा एकदा वाशिम पोलिसांच्या या कामगिरीला स्वर्णिम भारतच्या वतीने आम्ही त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि या पोलीस विभागाला किंवा पोलिसांप्रती असणारा जो आदर आहे तो सर्वसामान्यामध्ये वाढला आहे हे मात्र नक्कीच आहे. धन्यवाद.